तर पोट्ट्यो, प्रॅक्टिकल करण्यामध्ये कोणाचा बी नान करा, पण ITI वाल्या नान करू नका, कारण की प्रॅक्टिकल लिहिण्यामध्ये एवढी हुशी होते, त्यातल्या त्यात ते डायग्राम, बापरे बाप. जाऊ द्या, असू द्या. ITI मध्ये ॲडमिशन घेतल्यावर तेवढं तर करावंच लागेल. तुम्ही डायग्राम पाहून घ्या, एवढ्या पण चांगल्या नाहीत आपल्याला, जशा येतात तशा आपण काढल्या. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं चालू आहे चॅलेंज. डे 1 पासून तर डे 100 पर्यंत आपल्याला करायचे 50,000 फॉलोअर्स. तर या सिरीजमध्ये तुम्ही आपल्याला साथ द्या आणि आपल्याला फॉलो करून घ्या. तर आज चॅलेंजचा दुसरा दिवस डे 2 होता. तर आजचे फॉलोअर 326 होते. तिथून मग आपण ITI मध्ये येऊन आपले लेक्चर वगैरे सर्व करून वर्कशॉपमध्ये बसेल होतो. सर आपल्याला ब्रिटानिया जॉईंट बद्दल थोडी माहिती देऊ राहिले ते, कारण की आपल्याला तो जॉईंट आता प्रॅक्टिकलमध्ये करायचा आहे. तर चला मग, सरांनी आपल्याला सांगितले ब्रिटानिया जॉईंट कसा बनवायचा आहे. जास्त टाइमपास करून काही फायदा नाही, कारण की मग आपल्याला जॉईंट बनवायचा आहे. आपल्या पोट्ट्याच्या जॉईंटसाठी तार कापणं चालू होते आणि तेजसचं जरा वेगळंच चालू होतं. तेजस जोमात आणि बाकीचे पोट्टे कोमा. तर मग आपण पण भिडलो होतो ब्रिटानिया जॉईंट तयार करण्यासाठी. जॉईंट तयार करण्यामध्ये आपण जरा व्यस्त होतो, तर व्हिडिओ काढायचा कॉन्ट्रॅक्ट अनिकेत दान घेतला होता. तर याच गोष्टीवर विठ्ठलचे तीन शब्द ऐकून घ्या.
आपण प्रॅक्टिकल करू राहिलो जिंदगीत सिरियसमध्ये पहिल्यांदा. सांगा काय करावं.
नंतर मग आपला मॅरेज जॉईंट तयार झाल्यावर काही असा दिसे, पाहून घ्या एकदा. आपण आपला जॉईंट एकदम खतरनाक तयार केला होता, त्यात काही विषय नाही. नंतर मी इकडे तिकडे फिरून आपल्या पोट्ट्या कोणा जॉईंट राहिला का ते पाहत होतो. चला मग मी करतो आता आपल्या पोट्ट्याला मदत. ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की फॉलो करा, कारण की तुमचं एक फॉलो आपलं चॅलेंज लवकर कंप्लीट करू शकते. त्यासाठी तुम्ही फॉलो करून घ्या. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.